नवापूर शहराजवळ वाकीपाडा पुलावर मोठे भगदाड, अपघाताचा धोका वाढला. नवापूर शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील वाकीपाडा गावाजवळील पुलावर मोठे भगदाड पडल्यामुळे वाहन चालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील हा पूल नवापूरपासून केवळ दोन किलोमीटर अंतरावर असून या रस्त्यावर दररोज शेकडो वाहने प्रवास करतात. अचानक पडलेल्या या भगदाडामुळे रस्त्याचा काही भाग आरपार दिसू लागलाय. राष्ट्रीय महामार्गावर असा धोका निर्माण होणे ही गंभीर बाब असून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेष म्हणजे या पुलाचे बांधकाम पूर्ण होऊन दोन वर्षही झाले नसतानाच एवढे मोठे भगदाड पडणे ही संबंधित यंत्रणेच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी बाब आहे. या घटनेनंतर नॅशनल हायवे प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी वाकीपाडा पुलाचा एक भाग तात्पुरता वाहतुकीसाठी बंद केलाय. तरी देखील तात्काळ संपूर्ण तपासणी करून आवश्यक दुरुस्ती करण्यात यावी अशी वाहन चालकांकडून मागणी होत आहे. या संदर्भात राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभाग आणि संबंधित ठेकेदार यांनी तातडीने दखल घेऊन योग्य कार्यवाही करणे अत्यंत गरजेचे आहे, अन्यथा मोठ्या अपघाताला निमंत्रण मिळू शकते.
पेशाब करने आया था, वो लड़का बच गया था।
हम्म,
तो थोड़ा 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 बारीक बारीक गिर रहा है।
हम्म।
हम्म, बस इतने ही।
कितने दिन से हो रहा है?
ये दो दिन से, परसों से देख रहा हूँ।
हाँ.
हम्म, हम लोग आते इधर, सोते थे, बैठते।
हम्म, क्या नाम है आपका?
सुरेश।
कहाँ रहते हो आप?
ये इधर।
HELLO NAVAPUR NEWS संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर.